MithunRashi श्रावण महिना 2025 भव्य आध्यात्मिक परिचय. ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. श्रावण मासाच्या पवित्र आणि शुभारंभाच्या शुभेच्छा. माझ्या सर्व प्रिय मिथुन राशीच्या साधकांना, भक्तांना आणि श्रद्धावान बांधवांना या आध्यात्मिक प्रवासाच्या सुरुवातीस मनपूर्वक स्वागत आहे. श्रावण 2025मध्ये तुमचं जीवन केवळ बदलणार नाही, ते पुन्हा एकदा नव्याने जन्म घेणार आहे. श्रावण महिना शिवतत्वाशी जोडणारा काळ. श्रावण म्हणजे पावसाचा महिनाच नाही, हा आहे महिना अंतरात्म्याशी, देवाशी, कर्माशी आणि सत्वाशी पुन्हा एकदा जोडणारा काळ. या महिन्यात तुमच्या राशीतल्या ग्रहांची स्थिती विचार, बोलणं, निर्णय, नाती आणि आत्मा सर्वांवर प्रभाव टाकते. मिथुन राशी आणि श्रावण म्हणजे वायुतत्व आणि जलतत्व यांचा संगम. तुमची रास म्हणजे वायुतत्व, विचारांचा वेग, संवाद, बदलाची ऊर्जा. श्रावण म्हणजे जलतत्व, भावना, भक्ती, संयम. या महिन्यात हे दोन तत्व एकत्र येतात. विचार भावनांचं संतुलन घडतं आणि मगच मन शांत होतं. या महिन्यातील ग्रहस्थितीचा प्रभाव. बुध तुमचा स्वामी सिंह राशीत चाल करत आहे. वाणीवर नियंत्रण अत्यंत गरजेचं. शनी वक्री अवस्थेत कुंभ राशीत आहे. जुने कर्म परत समोर येतील. गुरु मेष राशीत आहे. अध्यात्माच्या वाटेवर जाण्याची तीव्र ओढ. शुक्र सिंह राशीत आहे. आकर्षण, प्रसिद्धी, पण अहंकाराची चाचणी होईल. हा महिना फक्त भविष्य सांगणारा नाही, तो भविष्य घडवणारा महिना आहे. या व्हिडिओतून तुम्हाला मिळेल प्रत्येक आठवड्याचा सखोल भविष्यवेध, प्रेम जीवनात बदलाची सुरुवात, नोकरी व्यवसायातील योग्य वेळ, आरोग्यविषयक इशारे, महिलांसाठी खास मार्गदर्शन, मानसिक स्थैर्य टिकवण्यासाठी उपाय, श्रावणातील विशेष मंत्र, पूजाविधी आणि आत्म्याशी संवाद. आणि शेवटी एक भावनिक, आत्म्याला भिडणारी सांगता जी संपूर्ण जीवनसृष्टी बदलवेल. जर तुम्ही या चॅनेलशी सबस्क्राईब करून जोडला असाल तरच ही रीडिंग थेट तुमच्यापर्यंत बोलेल. तुम्ही जर ऊर्जा दिली असेल तर ऊर्जा परत तुमच्याकडे येईल. हे एक अदृश्य नियम आहे आणि श्रावणात तर ते आणखीही तीव्रतेने लागू होतं. श्रावण 2025मध्ये तुम्हाला काय मिळू शकतं? मनशांती, प्रेमात स्पष्टता, नोकरीत नवं पाऊल, आरोग्यात सुधारणा, आर्थिक शुद्धता, देवाशी नातं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःशी शांत आणि प्रामाणिक संवाद. चला तर मग आपण एकत्र चालूया या श्रावण महिन्याच्या गूढ, मंत्रमुग्ध करणाऱ्या कर्म आणि श्रद्धेच्या प्रवासात. जे तुमचं आहे ते तुम्हाला नक्की मिळेल, पण आधी स्वतःला पूर्णपणे शिवतत्वाशी जोडावं लागेल.
पहिला आठवडा 22 जुलै ते 28 जुलै. ग्रहस्थिती: बुध सिंह राशीत आहे. संवाद तेजस्वी पण थोडा तिखट होईल. चंद्र कर्क राशीत, मन भावनाशील होईल. श्रावणातील पहिला सोमवार शिवसाधनेचा शुभ प्रारंभ. मुख्य घडामोडी: विचार वेगाने बदलतील, निर्णयात घाई होऊ शकते. घरच्या मंडळींशी गोड बोलणं आवश्यक. जुना मित्र किंवा मैत्रीण परत संपर्क करेल. नोकरी व व्यवसाय करणाऱ्यांसाठी ऑफिसमधील लहान चूक मोठं रूप घेऊ शकते. मार्केटिंग, कंटेंट, मीडिया क्षेत्रात संधी मिळतील. स्वतः बोलण्याऐवजी ऐकण्यावर भर द्या. प्रेम व नातेसंबंधांमध्ये नात्यांमध्ये गोडवा असेल, पण संवाद स्पष्ट असावा. सिंगल असाल तर नवीन व्यक्तीशी ओळख होईल. जुन्या प्रियकराच्या आठवणी मनात राहतील. आरोग्याबाबत आवाज, घसा आणि थकवा जाणवेल. पाण्याचं प्रमाण वाढवा. तुमच्यासाठी उपाय: ओम नमः शिवायचा जप सोमवारपासून दररोज करा. सकाळी रोज 5 मिनिटं शांत बसून श्वासावर लक्ष केंद्रित करा. तुमच्यासाठी भावनिक संदेश: जास्त बोलणं तुमचं बलस्थान असू शकतं, पण जिथे मौन ठेवायला हवं तिथेच तो खरा संवाद असतो. दुसरा आठवडा 29 जुलै ते 4 ऑगस्ट. ग्रहस्थिती: मंगळ कर्क राशीत असल्यामुळे भावनिक चिडचिड होईल. शुक्र सिंह राशीत असल्यामुळे आकर्षण पण अहंकार वाढू शकतो. श्रावणातील दुसरा सोमवार. मुख्य घडामोडी: अचानक निर्णय घेण्याची घाई, थांबावं लागेल. घरात वडीलधाऱ्या व्यक्तींसोबत मतभेद होण्याचे चान्सेस आहेत. तुमच्या निर्णयावर अनेकांचे लक्ष राहील. नोकरी व व्यवसाय करणाऱ्यांसाठी स्पर्धा तीव्र होईल. कोणीतरी पाठीमागे तुम्हाला अडवण्याचा प्रयत्न करेल. योग्य शब्दात आत्मरक्षण गरजेचं आहे. प्रेम व नातेसंबंधांमध्ये नात्यांमध्ये गैरसमजाचे ढग होतील. पार्टनरशी इगो क्लॅश होऊ शकतो. ज्यांनी ब्रेकअप केलं होतं त्यांच्यासाठी हीलिंग टाईम. आरोग्य: डोकेदुखी आणि ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. शांत झोपेसाठी झोपेपूर्वी फोन न वापरणं आवश्यक. तुमच्यासाठी उपाय: सोमवारला बेलपत्रावर स्वतःचं नाव लिहून शिवपिंडीवर अर्पण करा. 21 वेळा ओम रुद्राय नमःचा जप करा. तुमच्यासाठी भावनिक संदेश: तुमच्या चिडचिडमागे दुःख दडलेलं आहे, पण ते दुसऱ्यांवर टाकू नका. स्वतःला समजून घ्या. तिसरा आठवडा 5 ऑगस्ट ते 11 ऑगस्ट. तुमची ग्रहस्थिती: सूर्य सिंह राशीत असल्यामुळे आत्मविश्वास प्रचंड वाढ होईल. चंद्र तुला राशीत असल्यामुळे भावनिक संतुलनाचा काळ ठरणार आहे. श्रावणातील तिसरा सोमवार आध्यात्मिक उंची मिळवण्याची संधी मिळणार. मुख्य घडामोडी: घरात किंवा कामाच्या ठिकाणी एक महत्त्वाचा बदल होणार. नवीन प्रस्ताव, नवी संधी, आमंत्रण येतील. आत्मविश्वासात वाढेल.
नोकरी व व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन टीम किंवा प्रोजेक्ट. विद्वान व्यक्तींकडून मार्गदर्शन मिळेल. सोशल मीडिया किंवा पब्लिक स्पीकिंगमधून यश. प्रेम व नातेसंबंधांमध्ये नातं एका नव्या पातळीवर जाईल. पार्टनरशी आध्यात्मिक चर्चा, मंदिर दर्शन करा. सिंगल असाल तर गूढ आकर्षण असणारी व्यक्ती भेटणार. आरोग्याबाबत थकवा कमी होईल. त्वचेची किंवा पचन संबंधी सुधारणा. उपाय: ओम नमो भगवते वासुदेवायचा 108 वेळा जप करा. एक वेळ उपवास, फक्त फलाहार. तुमच्यासाठी भावनिक संदेश: नातं फक्त शरीराचं नसतं, ते आत्म्याचं असतं आणि जेव्हा ते आत्म्याने जुळतं तेव्हाच ते शाश्वत असतं. चौथा आठवडा 12 ऑगस्ट ते 19 ऑगस्ट. ग्रहस्थिती: गुरु मेष राशीत वक्री आहे. शुक्र आणि बुध सिंह राशीत असल्याने यश आणि यशावर गर्वाचा धोका. श्रावणातील अंतिम सोमवार सर्वात तीव्र ऊर्जा असणार आहे. मुख्य घडामोडी: मनातील एक मोठी गोष्ट स्पष्ट होईल. जीवनातील नवीन अध्यायाची सुरुवात. अंतर्मनाशी संबंध वाढेल. नोकरी व व्यवसाय करणाऱ्यांसाठी इंटरव्ह्यू, अपॉर्च्युनिटी किंवा जॉबमध्ये बदल होईल. ज्यांनी तयारी केली आहे त्यांना फळ निश्चित मिळेल. ऑफिसमध्ये अचानक कौतुक होईल. प्रेम व नातेसंबंधांमध्ये लग्न, स्थळ, कौटुंबिक चर्चा सुरू होऊ शकतात. नव्या नात्याचा प्रस्ताव येईल. जुने वाद मिटतील. आरोग्याबाबत मनशांती, सात्विक आहार घ्या. योग, ध्यान सुरू करायला योग्य वेळ आहे. उपाय: शिवलिंगावर केवडा जल अर्पण करा. ओम त्र्यंबकं यजामहे हा मंत्र 108 वेळा जप करा. तुमच्यासाठी भावनिक संदेश: मनाच्या गोंधळात शांतता हवी असेल तर ती फक्त देवाच्या नजरेत सापडते. प्रेम, नातेसंबंध, विवाह आणि गर्भधारणा MithunRashi श्रावण 2025. प्रेम, नातेसंबंध, सिंगल व्यक्तींसाठी भावनिक स्थिती. श्रावणात भावनांचं पातळ वलय तयार होईल. तुमचं हृदय जास्त ओलावलेलं आणि उघड राहणार. सिंगल मिथुन राशी व्यक्तींना या महिन्यात गूढ आकर्षण होण्याची शक्यता अधिक आहे. काय घडेल? एखाद्या आध्यात्मिक किंवा सोशल माध्यमावर ओळखी होऊ शकते. सारखं काहीतरी ओळखीचं वाटणारी व्यक्ती भेटेल. पण ती व्यक्ती स्थिर आहे का हे तपासणं अत्यंत गरजेचं आहे. तुमच्यासाठी इशारे: आकर्षण आणि प्रेम यातील फरक समजून घ्या. तुम्ही स्वतः एकतर्फी एफोर्ट करत असाल तर ती अडचणींची घंटा आहे. तुमच्यासाठी उपाय: दर शुक्रवारी गुलाबी फुलं देवीसमोर अर्पण करा. ओम क्लीं कृष्णाय नमः याचा 11 वेळा जप करा.
प्रेमात असलेल्या जोडप्यांसाठी काय जाणवेल? एकमेकांबद्दल विश्वास, पण संवादाचा अभाव राहील. जुना एखादा विषय परत चर्चेत येऊ शकतो. इगो क्लॅशेस टाळा, नाहीतर नातं तुटायला वेळ लागणार नाही. श्रावणात विशेष: तुम्ही एकत्र मंदिर, धार्मिक ठिकाणी गेलात तर नातं सुदृढ होईल. पार्टनर तुमच्या भावना समजून घेतील, पण स्पष्ट शब्दात बोला. भावनिक सल्ला: तुमचं मन फारच विचार करतं. प्रेमात तर्कशक्तीपेक्षा भावनिक प्रामाणिकपणा ठेवा. उपाय: ॐ ऐं ह्रीं क्लीं कामदेवाय नमः 108 वेळा जप करा. एकत्र ध्यान करा किंवा हातात हात धरून 2 मिनिटं मौन बसा. आता विवाहासाठी योग्य वयाचे लोक, मुलगा-मुलगी यांच्यासाठी. स्थळासाठी काळ कसा आहे? श्रावणात दुसरा व चौथा आठवडा अत्यंत शुभ आहे. पत्रिका जुळवणं फायदेशीर ठरेल. प्रेमविवाहाच्या दिशेने प्रगती होऊ शकते. विशेष सूचना: स्थळ पाहताना केवळ बाह्य स्वरूप न बघता संवाद आणि स्पिरिच्युअल व्हायब्रेशन बघा. घरच्यांचा विरोध असू शकतो, पण संवादाने तो संपतो. तुमच्यासाठी उपाय: सोमवारच्या दिवशी शिवमंदिरात 5 वेळा प्रदक्षिणा घाला. ॐ सोम सोमाय नमः चा जप करा. गर्भधारणा इच्छुक महिलांसाठी अनुकूल काळ. श्रावणाच्या पहिल्या आणि शेवटच्या आठवड्यात ग्रहयोग अत्यंत शुभ आहेत. गुरु, चंद्र आणि शुक्र यांच्या स्थितीमुळे संतानयोग निर्माण होईल. काय करावं? शरीर आणि मन दोन्ही शुद्ध ठेवा. स्वतःच्या मनाशी प्रार्थना, सकारात्मक ऊर्जा वाढवा. तुमच्यासाठी उपाय: दर सोमवारी ओम नमः शिवायचा 108 वेळा जप करा. देवी पार्वतीची पूजा करा. ओम उमाय नमः. भावनिक सल्ला तुमच्यासाठी: गर्भधारणेचं यश हे केवळ वैद्यकीय प्रक्रियांनी येत नाही. जेव्हा स्त्रीचा आत्मा मातृत्वासाठी तयार होतो, तेव्हाच जीवनाची निर्मिती होते. भावनिक सांगता नात्यांसाठी: प्रेमात स्थिरता हवी असेल तर संवाद हृदयातून हवा, अहंकारातून नाही. आणि जर तुमचं नातं खरंच प्रेमाचं असेल, तर ते श्रावणात देवापर्यंत पोहोचायला विसरू नका. नोकरी करणाऱ्या व्यक्तींसाठी, व्यवसाय करणाऱ्यांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी मिथुन राशी श्रावण 2025. नोकरी करणाऱ्या व्यक्तींसाठी ग्रहस्थितीचा प्रभाव. बुध सिंह राशीत आहे. तुमचं बोलणं प्रभावी असेल, पण अहंकारयुक्त होऊ शकतं. शनी कुंभ राशीत वक्री, कर्मचाचणी सुरू आहे. शुक्र सूर्य युती, ऑफिसमध्ये पॉप्युलर पण कॉन्ट्रोव्हर्सीची शक्यता. काय घडू शकतं? तुम्हाला नवीन जबाबदारी दिली जाईल. जुन्या चुका चर्चेत येऊ शकतात. सिनियर व्यक्तींकडून अडथळे येण्याची शक्यता. HR, marketing, media फील्डमध्ये चांगले बदल.
इशारे काय आहेत? बॉससोबत बोलताना संवाद जपून वापरा. इतरांच्या चुका स्वतःच्या नावावर येऊ शकतात. तुमच्यासाठी उपाय: रोज सकाळी तीन वेळा ॐ बुधाय नमःचा जप करा. एका सोमवारी ऑफिसमध्ये शुद्ध तुळस ठेवा. स्वतंत्र व्यवसाय करणाऱ्यांसाठी एंटरप्रेन्युअर आणि बिझनेस काय संधी आहेत? नवीन पार्टनरशिपची शक्यता. जुना ग्राहक परत येऊ शकतो. सोशल मीडिया मार्केटिंग फायदेशीर ठरेल. काय टाळावं? भावनेवरून निर्णय घेणं. नवीन कर्ज घेणं, उशिरानं फळ मिळेल. विशेष उद्योगात फायदेशीर काळ: ई-कॉमर्स, साहित्यिक, ब्लॉग, व्हिडिओ, होम डेकोर, लघुउद्योग. उपाय: बुधवारच्या दिवशी पाच हिरव्या फळांचं दान करा. ॐ श्रीं ह्रीं श्री महालक्ष्म्यै नमःचा 108 वेळा जप करा. तुमच्यासाठी भावनिक संदेश: व्यवसायात फायदा हवा असेल तर मन स्वच्छ ठेवा. जेव्हा कर्माचा हेतू निर्मळ असतो, तेव्हा लक्ष्मी आपोआप येते. विद्यार्थ्यांसाठी श्रावण मार्गदर्शन: अभ्यासाच्या दृष्टीने मन स्थिर नाही, विषय बदलण्याची ओढ. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी दुसरा आणि चौथा आठवडा अत्यंत महत्त्वाचा. थोडा वेळ सोशल मीडियावरून दूर राहा. कोणत्या क्षेत्रात चमक? लेखन, वक्तृत्व, पब्लिक रिलेशन, ॲनिमेशन, कोड, टेक. स्पर्धा परीक्षा, विद्यापीठ परीक्षांसाठी जाणीवपूर्वक मेहनत आवश्यक. काय सुधारावं? बैठकीची शिस्त. लक्ष विचलित होणार नाही यासाठी एक विशिष्ट अभ्यास वेळ पाळा. तुमच्यासाठी उपाय: अभ्यासाच्या आधी ॐ ऐं सरस्वत्यै नमः 21 वेळा जप करा. उजव्या हातात पिवळ्या धाग्याचा वापर करा. तुमच्या भविष्याविषयी एक सूचक वाक्य: ज्ञान, पैसा आणि संधी हे तिन्ही तुमच्याकडे येतील, पण त्याआधी संयम आणि तपश्चर्या यांची परीक्षा होईल. मिथुन राशीच्या महिलांसाठी श्रावण 2025 विशेष मार्गदर्शन. गृहिणींसाठी मार्गदर्शन. घराच्या ऊर्जेसाठी श्रावण महिन्यात तुळशीपुढे संध्याकाळी दिवा लावणं अत्यंत शुभ. सकाळी देवळात जाताना ॐ नमः शिवाय म्हणून पहिलं पाऊल ठेवावं. पती-पत्नी संबंध सुधारण्यासाठी तिसऱ्या आठवड्यात संवाद तुटू शकतो, प्रेमाने मांडणी करा. मनातली भीती सांगायला संकोच करू नका. उपाय: सोमवारच्या दिवशी एका पत्रावळीमध्ये बेलपत्र ठेवा आणि ती स्वयंपाकघरात एका बाजूला ठेवा. ॐ सोमाय नमः 21 वेळा जप करा. नोकरी करणाऱ्या महिला आणि कामकाज सांभाळणाऱ्या स्त्रियांसाठी मनोवृत्ती: कामात फोकस येईल, पण ऑफिस पॉलिटिक्सपासून सावध राहा. बोलताना थोडं कमी बोलणं फायदेशीर ठरेल. तुमच्यासाठी टीप: दररोज घरून निघण्याआधी 2 मिनिटं डोळे बंद करून निघा. कार्यस्थळी फेमिनाईन ग्रेस टिकवून ठेवा. तुमच्यासाठी उपाय: बुधवारी हळदीचा टिळा लावून बाहेर पडा. ॐ ह्रीं क्लीं श्री या त्रिवेणी बीज मंत्राचा जप करा.
आध्यात्मिक वाटेवर असलेल्या स्त्रिया, श्रावण तुमच्यासाठी ध्यान, सेवा, मौन आणि स्तुती यासाठी सर्वोत्तम महिना आहे. संयमाची आणि साधनेचे फळ मिळणार. उपाय तुमच्यासाठी: सोमवारी 11 बेलपत्रांवर ओम लिहून अर्पण करा. एका सोमवारी पूर्ण मौन ठेवा. अंतर्मुख सल्ला: स्त्रीत्व म्हणजे केवळ देह नव्हे, ते एक शक्तीचं सागर आहे आणि श्रावणात ती शक्ती शिवाशी एकरूप होते. भावनिक प्रेरणा: तुम्ही आई, बहीण, पत्नी, कार्यकर्ती असाल, पण त्यापेक्षाही तुम्ही आधी एक शक्ती आहात. श्रावणात ही शक्ती केवळ शिवासमोर वाकत नाही, तर ती स्वतःभोवती प्रकाश पसरवते. आरोग्य आणि मानसिक स्थैर्य. MithunRashi श्रावण 2025. एकंदरीत आरोग्य स्थिती: मानसिक थकवा, विचारशक्तीवर ओझं होईल. पचनसंस्था, श्वसन आणि मानेच्या भागात त्रास होण्याची शक्यता. श्रावणात जड, तळलेले अन्न टाळणं अत्यावश्यक आहे. झोप पूर्ण न झाल्यामुळे चिडचिड होईल. मानसिक ऊर्जा: बुधाचा प्रभाव तुम्हाला हायपरॲक्टिव्ह ठेवतो. विचारसरणी वेगळी होईल, पण त्यात शांततेचा अभाव. एखादी घटना मनाला सतत कुरवाळत राहील. त्यामुळे ध्यान, मौन यांचा सराव उपयोगी ठरेल. झोपेचे प्रश्न: झोप येत नाही, स्वप्न डिस्टर्ब होतात. फोन किंवा स्क्रीनचा वापर थांबवा, विशेषतः रात्री 8 नंतर. रात्री तुळशी किंवा गायत्री मंत्र ऐकणे उपयुक्त. उपाय: दर सोमवारी पांढरं कपडं परिधान करा. सकाळी उठल्यावर डोळे बंद ठेवून 11 वेळा ओम नमः शिवाय म्हणा. झोपताना तांब्याच्या पाण्याचं सेवन करा. हळद, तूप व गुळाचा उपयोग करा. श्रावण विशेष उपाय, मंत्र आणि व्रते मिथुन राशींसाठी. शिवपूजा सोमवार विशेष. 108 बेलपत्र अर्पण करताना ओम नमः शिवाय 5 वेळा प्रदक्षिणा. एक दिवस संपूर्ण मौन उपवास मनाची शक्ती वाढवतो. मंत्र श्रवणासाठी: मानसिक शक्ती वाढवण्यासाठी ओम ह्रीं हंसा शिवाय नमः दररोज 3 माळा जपा. नकारात्मकतेपासून संरक्षणासाठी ओम रुद्राय अघोराय नमः. श्रावणी सोमवार. स्त्रियांसाठी व्रत: सोमवारी उपवास, फक्त फलाहारावर. शिवपिंडीवर केवडा, दूध व शेंदूर अर्पण करा. संध्याकाळी पार्वती देवीचं कीर्तन किंवा गायन ऐका. श्रावणात करावं असं एक साधं पण शक्तिशाली व्रत. जर तुम्हाला काहीच माहीत नसेल तर फक्त एक काम करा. दर सोमवारी एकटे एखाद्या मंदिरात जा. शांतपणे फक्त बसा. काही मागू नका. फक्त मन शांत करा. शिव स्वतः तुमचं बोलणं ऐकेल. भावनिक आणि आध्यात्मिक सांगता. MithunRashi श्रावण 2025. या श्रावणात तुम्ही फक्त भविष्य बघणार नाही, तर त्या भविष्याच्या दिशेने पाऊल टाकणार आहात. मिथुन राशीच्या व्यक्ती विचार करतात, पण यंदा श्रावण तुम्हाला अंतर्मनाशी बोलायला शिकवेल. मी कोण आहे? माझं खरं नातं कोणाशी आहे? हे प्रश्न सतावत राहतील, पण या प्रश्नाच्या उत्तराचा साक्षात्कार होईल. जीवनात शांततेचा क्षण.
शिव हा केवळ देव नाही, तो तुमच्यातच असलेली शांतता आहे. आणि श्रावण म्हणजे त्या शांततेची परतफेड करणारा महिना. तुमच्यासाठी अंतिम शब्द. तुमचं नातं, काम, आरोग्य, भावना सर्व थांबतं, गोंधळतं, तुटतं. पण त्या प्रत्येक गोष्टीच्या मधोमध एक नजरेआड शक्ती आहे, जी तुमच्यासाठी मार्ग बनवत असते. त्या शक्तीचं नाव आहे विश्वास आणि त्या विश्वासाचं मंदिर आहे श्रावण. श्री स्वामी समर्थ.